jay gajanan mauli. स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्यांच्या आवडत्या Bachpan ह्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत शेगाव येथील श्री संत गजानन महाराज मंदिर. माऊली, आता तुम्ही जे बघत आहात हे आहे शेगाव येथील रेल्वे स्टेशन. हे आहे तिकीट घर आणि हे आहे शेगावच्या बाहेरील परिसर, शेगाव रेल्वे स्टेशन परिसर. आणि ह्या जो मार्ग जातो ह्या आनंदसागरकडे जातो आणि ह्या सरळ जो मार्ग जातो हा मंदिराकडे. हे आहे येथील पार्किंग व्यवस्था. गाडी पार्किंगची निशुल्क अशी व्यवस्था येथे शेगाव संस्थेतर्फे करण्यात आलेली आहे. माऊली, हे आहे येथील शेगाव भक्त निवास. खूप मोठं असं हे भक्त निवास आहे आणि अजून सुद्धा 2 भक्त निवास शेगावमध्ये बनवण्यात आलेले आहे. भव्य असं हे भक्त निवास भक्तांना राहण्यासाठी. माऊली, या आहे रस्ता मंदिराकडे जाण्याचा. माऊली, तुम्ही मंदिर परिसर बघू शकता. आपण आलो आहे शेगाव मंदिरापर्यंत. हे आहे शेगावच्या गजानन महाराजांचे मंदिर व प्रवेशद्वार. हे आता चालू झालेलं आहे 1-1.5 महिन्यापासून. हा अंदर जाण्याचा मार्ग आहे मंदिराकडे. माऊली, jay gajanan. आपण आलो आहे शेगाव मंदिराच्या आत. तुम्ही बघू शकता, हे आहे महाद्वार शेगाव येथील, हे मंदिराचं महाद्वार. आणि माऊली, इथे आहे भक्तांसाठी एकदम उत्तम सोय, हातपाय धुण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्याची एकदम थंडीगार अशी पाण्याची सोय इथं करण्यात आलेली आहे. हे आहे येथील नागदेवता मंदिर. गजानन महाराज इथे सर्वप्रथम बसले होते येऊन.
हे आहे गजानन महाराजांचे मेन गेट. हा मार्ग जातो दर्शनाकडे, समाधी दर्शन मार्ग. चला तर आता दर्शन करूया. इथे दोन असे मार्ग आहेत. हे आहे समाधी दर्शन मार्ग आणि तो अजून आहे एक मार्ग म्हणजे मुखदर्शन मार्ग. चला तर मग समोर आता बघूया. ह्या आहे मंदिराच्या आतील भाग आणि तुम्ही इथे दर्शनबारी बघू शकता. आता आपण संपूर्ण दर्शनबारी बघणार आहोत. दर्शनबारी आपण बघू शकता. भव्य अशी ही दर्शनबारी आहे आणि खूप शांतता आहे येथे. खूपच छान व्यवस्था करण्यात आलेली आहे शेगाव संस्थातर्फे. भक्तांसाठी इथे थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हॉल सुद्धा थंडगार आहे. ही आहे शेगावमधील दर्शनबारी. मिनिमम तुम्ही जर गुरुवारच्या दिवशी आलात तर तुम्हाला 2 तास लागतात आणि अदर डेज तुमचं दर्शन 1 ते 1.5 तासात होतोय. इथे गजानन महाराजाचा नामघोष कंटिन्यू चालूच राहतो. चला तर आता अंदरमधली व्यवस्था बघूया आपण काय काय आहे तर. खूप प्रसन्न असं हे वातावरण, शांतता, सगळे भक्त एका लाईनमध्ये उभे राहतात आणि दर्शन घेतात. शेगाव शिस्तीसाठी प्रसिद्धच आहे.
ह्या इथे आता आरोच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे भक्तांसाठी आणि बसण्यासाठी इथे आहे सोफे. पण साहजिकच आहे, लोकांना दर्शनाची ओढ आहे. इथे औषध वगैरे सगळं आहे, उपचारासाठी इथे केंद्र बनलेलं आहे. आणि हे आहे शेगावची बारी, याला दर्शन बारी म्हणतात. चला आता थोडंच दूर राहिलेलं आहे मंदिर. इथे लिहिलं सुद्धा आहे, फलक वाचला का तुम्ही? श्रीचे समाधी मंदिराकडे. जय गजानन. खूप अशी भीड आहे दर्शनासाठी, पण शांतताही तेवढीच आहे. इथे फलक दाखवले जातात, सगळे भक्त फलक वाचून शांत राहतात. सेवेकरी इथे खूपच चांगली सेवा देतात. माऊली हे आहे शेगाव येथील मंदिर. हे आहे मंदिर परिसर. खूप मोठा असा हा मंदिर परिसर आहे. खूप प्रसन्न असा हा मंदिर परिसर. आणि तुम्ही बघू शकता त्या कोपऱ्यातून आपल्याला जायचं आहे दर्शनासाठी. समोर भुयारी मार्ग येतो, तो सुद्धा आपण बघणार आहोत. शेगाव येथील दर्शन बारी आपण बघत आहोत. चला तर जाऊया आपण समोर. हे आहे श्रीराम मंदिर. दर्शनाची शेगावमध्ये खूपच व्यवस्था व्यवस्थित आहे. त्याचप्रमाणे जेवणाची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था एकदम उत्तम प्रकारे इथे करण्यात आलेली आहे. आणि इथे स्वच्छतेवर सगळ्यात जास्त भर देण्यात आलेला आहे.
जय गजानन माऊली. हा आहे भुयार मार्ग. चला आता पाहूया. बघा, हा भुयार मार्ग आहे. मंदिराच्या अंदर चाललो आहे आपण आता. महाराजांची समाधी आहे अंदर.
संत गजानन महाराज समाधी स्थान, श्री राम मंदिर शेगाव, शेगाव राम मंदिर परिसर खूपच भव्य आणि सुंदर असा हा परिसर. सगळे भक्तगण इथे. हे आहे येथील तीर्थ घेण्याचे स्थान व दिवा लावण्याचे स्थान. गजानन महाराज मंदिर परिसर संध्याकाळी खूपच असा सुंदर हा परिसर दिसतो. हे राम मंदिर. जय गजानन. आपण आता बघूया, ते पहा विठ्ठलाचा हा फोटो आहे, खूपच छान. माऊली, हे आहे श्री संत गजानन महाराज मंदिर व आपण पाहत आहोत मंदिराचा कळस. shegaon mandir भव्य असं हे मंदिर. खूपच अशी इथे भीड असते. कसा वाटला माऊली आपल्याला हा आजचा शेगाव एपिसोड? कॉमेंट करून नक्की कळवा. जय गजानन माऊली. गण गण गणात बोते.